औषधी गुणधर्म असलेली चिघोरची भाजी विक्रीसाठी बाजारात उपलब्ध. विविध आजार टाळण्यासाठी चिघोर उपायकारक. वर्षातून एकदा तेही केवळ वसंत ऋतूच्या एक महिन्यात मिळणारी चिघोर ही रानभाजी आता बुलढाण्याच्या बाजारात विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. भोकर किंवा गोंधन या झाडाला लागलेला हा मोहर आहे, ज्याला चिघोर असं म्हटलं जातं. एक महिन्यानंतर याचं फळात रूपांतर होते. या रानभाजीमध्ये मोठे औषधी गुणधर्म आहेत. महिलांच्या विविध आजारांवर परिणामकारक, त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी महत्त्वाचे घटक यामध्ये आहेत. त्यामुळे एक महिना जास्तीत जास्त आहारात याचा वापर करावा असं आहार तज्ज्ञांकडून आवाहन केलं जात आहे. कुठलीही रासायनिक प्रक्रिया नसलेला अगदी नैसर्गिक रानमेवा असलेली चिघोर सध्या शंभर रुपये प्रति किलोनं बाजारात ग्राहकांना मिळत आहे.
बाजारामध्ये चिघोर हा विकण्यासाठी आला आहे. त्याचे गुणधर्म काय, शरीरा मानवी शरीराला काय फायदा होतो?
बरोबर. अ, खूप चांगला प्रश्न आहे. चिघोर हा अ, साधारण मार्च महिन्यामध्ये, मार्च पंधरा मार्च ते पंधरा एप्रिल या पिरियडमध्येच फक्त तुम्हाला मिळतं. म्हणजे वसंत ऋतू जेव्हा सुरू होतो तेव्हा नवीन जी पालवी फुटते त्याला फुलोरा म्हणत. चिघोर म्हणजे एक बेसिकली गोंधनाचा किंवा अ, याचा फुलोरा, भोकराचा फुलोरा म्हणजे चिघोर. ही एक रानभाजी आहे आणि ही फक्त याच विशिष्ट वेळामध्ये उपलब्ध असते. तर ही जर तुम्ही सेवन केली तर तुम्हाला भरपूर अ, प्रमाणात लोह, फॉस्फरस, कॅल्शियम याचा लाभ मिळू शकतो आणि त्यामुळे बऱ्याचशा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी याचा बराचसा उपयोग केला जाऊ शकतो. त्याचबरोबर यामध्ये अँटीबॅक्टेरियल तसंच अँटीसेप्टिक प्रॉपर्टीज असल्यामुळे बऱ्याचशा प्रकारच्या खोकल्यांवर, त्यानंतर अ, महिलांचे जे आजार आहेत त्या त्यावरही हे बऱ्यापैकी वापरलं जाऊ शकतं. त्याचबरोबर शक्तिवर्धक असल्यामुळे, वीर्यवर्धक असल्यामुळे अ, लैंगिक समस्यांवर पण हे बऱ्यापैकी वापरलं जाऊ शकतं. त्याचबरोबर स्त्रियांमध्ये जे मासिक पाळीचे आजार आहेत, तसेच लघवीची जळजळ आहे किंवा इतर जे पांढऱ्या पाण्याचे आजार, ह्यासाठी पण हे बऱ्यापैकी उपयुक्त असू शकतं.
चिघोर ही एक रानभाजी आहे. गोंधन किंवा भोकरच्या झाडांपासून हे जंगलामध्ये तयार होणारी वनस्पती आहे. त्याच्यापासून त्याला येणारा जो फुलोरा असतो त्याची ही चिगोराची भाजी होते. ही रानभाजी म्हणून सर्वत्र आपल्या एरियामध्ये मिळते. या रानभाजीचा अनेक फायदे शारीरिकदृष्ट्या आहे. पोटाचे विकार ज्यांना असतात त्यांनी ही भाजी खावी. पोटामध्ये असणारी सुजन हां किंवा पोटाचे आजार, अपचन ज्यांना आहे या भाजीच्या यामुळे फायदा होतो. त्यामुळे चिगोराची भाजी किमान वर्षातून दोन तीन वेळेस खाल्ली पाहिजे. आज सध्या ही भाजी मार्केटला उपलब्ध आहे, त्याच्यामुळे या रानभाजीचा लोकांनी आस्वाद घ्यावा हीच एक अपेक्षा आहे.
तुम्ही किती वेळेस भाजी घेता?
मी या वर्षातून किमान दोन चार वेळेस या भाजीचा आस्वाद घेतला जातो, ज्याच्यामुळे अनेक फायदे शरीरामध्ये मिळतात आणि ते फायदे मला जाणवतात.
Loknayak news.